शिवराय, जय भीम. काल महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. आपल्या बीडची कन्या डॉक्टर संपदाताई मुंडे यांना एका पोलीस दलात वरिष्ठ अधिकारी पदावर असणाऱ्या व्यक्तीने टॉर्चर करून त्या ठिकाणी त्यांचा बळी गेलेला आहे आणि त्यांना आत्महत्येस प्रवृत्त केलेला आहे. वास्तविक पाहता पोलीस प्रशासन हे सर्वसामान्यांचं रक्षण करण्यासाठी आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये तरतूद केली, मात्र दुर्दैवाने आज सरकारी अधिकारी हे सेवक नसून स्वतःला मालक समजतात आणि खाकी वर्दीचा अंगावर आल्यानंतर काही खाकी वर्दीचा गैरवापर करून सर्वसामान्यावर, महिलावर, बालकावर, गोरगरिबावर, शेतकऱ्यावर, कष्टकऱ्यावर अन्याय करण्याचा प्रयत्न काही अधिकारी करतात. त्याचाच प्रत्यय फलटणमध्ये आला. सातारा जिल्ह्यामध्ये ही बीडची जी कन्या आहे डॉक्टर संपदाताई मुंडे, हे बलिदान आम्ही व्यर्थ जाऊ देणार नाही आणि जोपर्यंत या ताईच्या कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत बीड जिल्ह्यातील 18 पगड जाती जमातीचे लोक त्या ठिकाणी सर्व रस्त्यावर उतरून या ठिकाणी लढा देतील. आणि मला एक या ठिकाणी सांगायचंय, सर्व आज 18 पगड जातीचे चौसाळा व बालाघाट परिसरातील हे सर्व ज्येष्ठ मान्यवर कार्यकर्ते, वेगवेगळ्या सामाजिक चळवळीत काम करणारे पत्रकार बांधव, शेतकरी या ठिकाणी उपस्थित राहिले आणि संपदाताईंना या ठिकाणी आपण श्रद्धांजली अर्पण केली. डॉक्टर गणेशरावजी ढवळे साहेब हे लिंबा गणेशहून आले, ते या ठिकाणी आज आपल्याला विशेष मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत. सामाजिक चळवळीत त्यांचं फार मोठं योगदान आहे आणि आज तुमच्या सगळ्याच्या मदतीने, सगळ्याच्या सहकार्यातून आज आपण या ठिकाणी संपदाताईंना या ठिकाणी जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत बीड जिल्ह्यातील सर्व नागरिक या ठिकाणी रस्त्यावर उतरून आंदोलन करतील आणि कठोर शासन हे या आरोपीला मिळेपर्यंत आपण स्वस्थ बसायचं नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.